Five, four, three, two, one.
Sarangkheda तालुका शहादा जिल्हा नंदुरबार येथील घोड्यासाठी प्रसिद्ध असलेली दत्तात्रेय प्रभू यांची भव्य स्वरूपात यात्रा भरली आहे. या यात्रेच्या मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी chairman Ambalal Kashinath Patil, vice chairman Ravindra Kathu Patil, trustee doctor Narottam Mankan Patil, Chhotulal Bhaidas Patil, Nagin Indas Patil, Manoj Tukaram Patil, Ramesh Puna Patil पत्रकार, शिरीष सुदाम पाटील, ईश्वर अर्जुन पाटील, सचिव भिकन दशरथ पाटील यांची यात्रोत्सवात उत्तम अशी अहोरात्र सेवा चालू आहे.
दंडवत प्रणाम. मानुभाव पंथांची श्रद्धा असलेली एकमुखी दत्त मंदिर जवळजवळ चारशे ते साडेतीनशे वर्षापर्यंत ती ही श्रद्धास्थान. इथं नवस केले जातात. या नवसमध्ये ते कुठली असो, केळीची असो, गुळाची असो, ते फळांची असो, ही नवस असते. इथं जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षांची यात्रा असते. या यात्रेत संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचे घोडे नेले किंवा यात्रा एकमुखी दत्त दूर लांब लांबून तीन राज्याचे भाविक येतात. जवळजवळ लांबून खूप येतात. हे जवळ ही यात्रा एकमेव महाराष्ट्राची ही एक आहे की तीस ते पस्तीस दिवस चालते. आणि या मंदिराच्या कारभार हा ट्रस्टी असतात, जे आमच्या जो आत्ता आमचे चेअरमन साहेब आहेत अंबालाल काशीनाथ पाटील.
मी वैभव सुदाम पाटील. मी आज नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा या गावात आलेलो आहे आणि या गावामध्ये घोड्यांचा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा हा घोडे बाजार भरतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून खूप मोठमोठ्या ठिकाणाहून भाविक येत असतात. या ठिकाणी श्री दत्त महाराजांची जी मूर्ती आहे याचा ही श्री दत्त जयंतीची यात्रा असते आणि या यात्रेमध्ये लाखो भाविक संपूर्ण महाराष्ट्रातून येतात आणि सर्व घोडे बाजार या ठिकाणी घोडे घेण्यासाठी जे काही इच्छुक नागरिक आहेत ते इथून या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर घोडे खरेदी करतात. बऱ्याच ठिकाणी यात्रा आपल्याला पाहायला मिळते, पण ही जी यात्रा आहे या ठिकाणी आपण बघत असाल मोठ्या प्रमाणावर ही जी यात्रा आहे या आज हा रविवारचा दिवस आहे आणि रविवारच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात आज भाविक दर्शनासाठी आलेले आहेत आणि खास म्हणजे घोडे बघण्यासाठी मोठे लोक येत असतात आणि आपल्याला आवडणारा घोडा चाळीस पन्नास हजारापासून सुरुवात होणारा घोडा हा चौदा पंधरा वीस करोडापर्यंत घोडा यावर्षी देखील आलेला आहे. आणि सारंगखेडा या ठिकाणी चेतक फेस्टिवल आयोजित केलं जातं आणि दरवर्षी चेतक फेस्टिवल हा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येतो. <clears throat> आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर जी सोय केलेली आहे ती सोय अतिशय चांगली आहे. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत करत आहे. त्यानंतर गावातले जे बा आहेत नागरिक आहेत त्या देखील भाविकांची मोठ्या प्रमाणावर चांगली सोय करत आहेत. पार्किंगची सोय चांगली आहे, येण्याजाण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. <clears throat> अशा ठिकाणी सारंगखेडा या गावाची ही ऐतिहासिक यात्रा आहे. धन्यवाद.
से एम पी देवास से. हाँ,
और क्या क्या नाम है उसका?
इसका नाम है मंगल. मंगल नाम है इसका, मंगल.
कितने दिन से आए?
हमारे हो गए दस दिन.
दस दिन.
हाँ.
कितने दिन तक रुकने वाले?
अभी बस हम कल निकल जाएंगे यहाँ से.
कल निकल जाएंगे.
हाँ.
कैसा लगा ये घोड़े का?
अच्छा लगा, बस अब की बार मेला थोड़ा धंधा अच्छा लगा मेला तो.
कैसा लगा? आज तक कितने घोड़े बिके?
अभी हमारा एक बिका है.
और दूसरी तरफ पूरा?
पूरा पूरा भी नहीं बिका हमारा तो, बस अभी एक ही बिका है अभी. हाँ, अभी तो एक का ही पता है.
कितने तक?
हम्म कितने साल?
कितने तक? बिका?
ये अभी हमारा बिका है एक पाँच लाख का, वाइट वाला घोड़ा. हाँ.
प्रवीण पवार, कुठून आले तुम्ही?
आम्ही जोगशेलून आलो आहे, सर्व मित्र परिवार आहे. आम्ही जोगशेलून दोंडाईचे आलो, सर्व मित्र परिवार सारंगखेडच्या यात्रेमध्ये आलो आहे.
हो.
इथं घोडे पाहिले वगैरे, सुलतान पाहिला आहे, बाबा घोडा पाहिला, पालखीवरती बसलोय.
सुलतान पाहिला, बाबा पाहिला, बादल.
कसं वाटतं तुम्हाला?
आम्ही जत्राला येऊन एकदम म्हणजे सारंगखेड जत्रा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे.
इमोशनल वाटतंय. हा.
एक नंबर.
पुरं इमोशनल वाटतंय.
हा, एक नंबर.
कधीपासून भरली, कधीपासून यात्रा भरली?
यात्रा आपली दत्त जयंतीपासून सुरू झाली.
हा.
तर एकवीस तारखेपर्यंत यात्रा राहणार आहे आपली.
हो.
एकवीस तारखेपर्यंत शेवटचा दिवस आहे.
आतापर्यंत किती अं, बरेच घोडे विकले गेले, तर त्याच्यातला एखादं नाव?
अं, ब्रह्मास्त्र विकला गेला आहे.
ब्रह्मास्त्र.
बॉडी बिल्डर हा घोडा विकला गेला आहे.
हा.
अजून घोड्यांविषयी काही माहिती?
हा चेतक फेस्टिवल हा म्हणजे महाराणा प्रतापांचा ज्या आपले मुन्ना दांते आहे त्यांनी सुरू केला आहे हा. हा म्हणजे पुरातन सर्वात महाराष्ट्र एक नंबरचे फेस्टिवल आहे चेतक फेस्टिवल.
हो.
एक नंबर फेस्टिवल आहे. फेस्टिवलमध्ये फिरून एक नंबर भारी वाटलं सर्वांना.
मेरा नाम कृष्णवीर सिंह है, राजस्थान से आया हूँ, भरतपुर जिला. ये घोड़ी है लक्ष्मी नाम है इसका. अदंत है, अभी दांत नहीं किए. ओम हाँ, चौबीस महीने हो गई अभी. रेट ग्यारह लाख रुपए.
कितने लाए?
लाए थे बारह तेरह, बिके अभी सात आठ.
कहाँ लाए थे?
कहाँ से लाए थे? राजस्थान से।
राम प्रताप सिंह है, मैं मथुरा उत्तर प्रदेश से आया हूँ। इस घोड़ी का नाम लक्ष्मी है और इसकी हाइट अनंत में इस टाइम चौंसठ है और इसकी कीमत बोल रहा हूँ मैं ग्यारह लाख रुपए। ये ऐसी बढ़िया घोड़ी है, बहुत हाइट करेगी अभी तो, मानो सत्तर प्लस हो जाएगी। देखो घोड़ी।
आलेले तुम्ही?
सुरत, गुजरात.
हा, काय नाव आहे तुमचं?
राकेश शिरसाट.
आणि अ, कुठे महाराष्ट्रात कुठे कुठे जाता तुम्ही?
महाराष्ट्रात पूर्ण खानदेशभर आपण व्हिडिओ बनवतो सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हां. हां.
नंदुरबार, धुळे, जळगाव, पाचोरा.
काय नाव आहे त्या व्हिडिओचं?
माझ्या चॅनलचं नाव आपलं मना खानदेश करून आहे. खानदेशी भाषेमधून आपण व्हिडिओ बनवतो, जेणेकरून खानदेशी भाषेचा प्रचार खानदेशात नाही तर पुन्हा महाराष्ट्र आणि गुजरातपर्यंत पोहोचेल. जे गुजरातचे लोक आहेत, सुरत सुरतमध्ये राहणारे खानदेशी भाषिक, त्यांच्यापर्यंत आपण व्हिडिओ पोहोचवतो आणि त्यांचे जे विचार आहे ते जे व्यवसायामध्ये जुळलेले सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि खानदेशाच्या लोकांनी जे सुरत गुजरातमध्ये प्रगती केली आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सारंगखेड्याचा घोड्याचा बाजार कसा वाटला?
सारंगखेड्याचा घोड्याचा बाजार अतिशय उत्कृष्ट आहे आणि ही अतिशय आनंदाची आणि गौरवाची बाब आहे की आपल्या खानदेशात एक अशी यात्रा भरते घोड्यांची, जे महा महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात, पूर्ण विश्वात ही यात्रा प्रसिद्ध आहे. खानदेशात नाही तर महाराष्ट्रात नाही तर विश्वातील लोक ही यात्रेचा आनंद घेतात. आनंदाची गोष्ट आहे. आणि पूर्ण भारतातील जे घोड्याचे व्यापारी आहे ते महाराष्ट्रातून भारताचे व्यापारी हे खानदेशात येतात. आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे घोडा तर प्रसिद्ध आहेच, तर सोबत सोबत सारंगखेड्याची गोडशेव आहे ही खूपच प्रसिद्ध आहे. जरी तुम्ही सारंग जरी जरी तुम्ही
नायलॉन गोडशेव, नायलॉन गोडशेव, जीरावाली है, जीरावाली है, जीरावाली है. नायलॉन गोडशेव, मसाला वाली गोडशेव, जीरावाली गोडशेव, जीरावाली गोडशेव. बोलो बोलो, जीरावाली गोडशेव, जीरावाली गोडशेव.